मित्रांनो नमस्कार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक सामान्य कार्यकर्ता या नात्याने मला या ठिकाणी माझी भूमिका मांडायची आहे लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं ज्या काही बातम्या कानावरती येत आहेत त्या प्रचंड उद्विग्न करणार आहेत असं वाटलं होतं की धारा धाराशिवचं यावेळेसच मतदान हे किमान घराणेशाहीवरती होणार नाही असं वाटलं होतं की किमान यावेळेस तर विकासावरती चर्चा होईल किंवा तिसरा पर्याय उभा राहील परंतु अत्यंत खेदानं सांगावं लागत आहे की पक्ष सृष्टींचे पाहुणे असणं हीच खासदारकी मिळवण्याची पात्रता आहे ज्यांची चार वर्ष आमदारकी शिल्लक आहे असे विक्रम काळे अचानक पर्याय वाटू वाटायला लागतात जे पाच वर्षापूर्वी ज्यांनी पक्ष एका सोडला ते राणा सिंह पाटील एकाच पर्याय उभे पर्याय म्हणून उभे समोर येऊ शकतात परंतु ज्यांनी पस्तीस वर्ष पवार कुटुंबासोबत जे पस्तीस वर्ष आहेत आणि ज्यांनी गेली पाच वर्ष दोनदा पक्ष फुटून देखील ज्यांनी पक्ष संघटना जीवन ठेवली ते आदरणीय सुयजदाजी बिराजदार यांना संधी डावलण्याचं काम या ठिकाणी एक षड्यंत्र सुरू आहे जिल्हा परिषद आपल्याच घरी पाहिजे आमदारकी आमच्याच घरी पाहिजे आणि खासदारकी ही आमच्याच घरी पाहिजे भारतीय भारतीय जनता पार्टी आमच्याच घरी पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्याच घरी पाहिजे बोकांडी बसण्याची एक लिमिट असते राव जे पक्ष सोडून पळून गेले ज्यांनी जिल्ह्यातला पक्ष संपवला आणि तरी इथल्या सामान्य कार्यकर्त्याने कसलीही कुणाचीही मदत नसताना गेली पाच वर्ष पक्ष जीवन ठेवला आज तुम्ही त्यांच्याच बोकांडे बसत आहात माननीय कायमस्वरूपी भावी पालकमंत्री आम्ही तुमचे काम केले असते पण जर तुम्ही गेल्या पाच वर्षामध्ये आमच्या पक्षात असलो असतो तर ज्या दाजींनी गेल्या पाच वर्षामध्ये दोनदा पक्ष फुटूनही त्यांनी पक्ष जीवन ठेवला पक्ष संघटना जीवन ठेवली ज्यांना आजपर्यंत कसलीही मोठी संधी मिळाली नाही ज्यांनी स्वतःची कधी मोठी महत्वाकांक्षा बोलून दाखवली नाही कधी सांगून दाखवली नाही त्या दाजींसोबत जर हा प्रकार घडत असेल तर आज एक सामान्य कार्यकर्ता म्हणून माझ्या भवितव्याची काळजी करून असेल का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझा हा सवाल आहे की भविष्यामध्ये आपल्या भवितव्याची काळजी करणारी इथं कोण आहे म्हणजे एकाच घरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि एकाच घरामध्ये भारतीय जनता पार्टी असा असणार आहे का दोन्हीचं ऑफिस एकच असणार आहे का मग राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कुणा दरवाजा जायचं आणि बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी कुणा दरवाजा जायचं म्हणजे जा फक्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी हा विचार करावा असं नाही तर माझं म्हणणं असं आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी हा विचार करावा पक्षश्रेष्ठींना माझी कळकळीची विनंती आहे की धाराशिव लोकसभेला आयात उमेदवार अजिबात चालणार नाही आणि जर हुकुमशाही करून आपण आयात उमेदवार देणारच असाल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता या उमेदवाराला सहकार्य करणार नाही आणि जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकारी जे आमचे आहेत त्या सर्वांना माझी विनंती आहे की आपण तात्काळ राजीनामे द्या कारण दाजींसारख्या प्रामाणिक नेतृत्वासोबत जर हे घडत असेल तर येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सर्व निवडणुकांमध्ये आपल्यासोबत बी हाच अन्याय होणार आहे आपल्यालाही कोणी विचारणार नाही ना ना ना। आणि समस्त कार्यकर्त्यांना सांगतो की आपण जसं जमेल तसं या ठिकाणी निषेध व्यक्त करा कारण धन्याला धतुरा आणि चोराला मलिदा या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा कुठलाही कार्यकर्ता सहन करणार नाही मित्रांनो आता नाही तर कधीच नाही धन्यवाद